शहरात स्वच्छतेचे पोस्टर लागल्यात, पण जमिनीवर मात्र घाण, दुर्गंधी आणि प्रशासनाची निर्लज्जता. कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून उभारलेलं सार्वजनिक शौचालय आज नागरिकांसाठी हास्याचा नव्हे, संतापाचा विषय बनलाय. जाधववाडीतील महानगरपालिकेचं हे सार्वजनिक शौचालय, जिथं खर्च दाखवला गेला लाखोंचा, पण सुविधा मात्र शून्य. शौचालयात पाण्याची व्यवस्था नाही, दरवाजे तुटलेले आणि दर्शनी भागात गाळ साचलेली. नळ लावलेच नाही किंवा फोटोसाठी लावून काढून नेले असावेत, असा संशय नागरिकांनी व्यक्त केलाय. पण पाणी वापरायचंच असेल तर बाहेरून बादलीनं न्यावं लागतंय. दरम्यान महिलांसाठी असलेल्या विभागात परिस्थिती आणखीनच वाईट. इथं येणं म्हणजे स्वतःच्या सन्मानावर घाव घालणं. एक महिला नागरिक संतापानं म्हणते, महापालिका कर मागते पण सुविधा देत नाही, हा कुठला विकास? तिथं लिहिलंय, वापरलेले सॅनिटरी नॅपकिन्स डस्टबिनमध्ये टाका, पण डस्टबिनचा पत्ताच नाही. लाईटची सोय नाही, वीज नाही, तरीही हेच स्वच्छ भारताचं प्रतीक मानलं जातंय. हे शौचालय फक्त बांधकाम नाही, तर प्रशासनाच्या कागदी विकासाचं जिवंत प्रतीक आहे. एकीकडे जनतेला कर भरण्याचं ओझं आणि दुसरीकडे कराच्या पैशातून निर्माण झालेली अमानुष परिस्थिती. आज नागरिकांच्या मनात एकच प्रश्न धुसमुसतोय, कर आम्ही भरतोय पण सोयी कोण घेतं? हे जागृती आता संतापात रूपांतरित होतीये. लोक आता विचारू लागल्यात, कोट्यवधी खर्चाचा हिशोब कुठे आहे? ही लढाई आता फक्त स्वच्छतेसाठी नाही, तर जबाबदार शासनासाठी आणि नागरिकांच्या सन्मानासाठी. शौचालय असावं स्वच्छतेचं प्रतीक, पण तेच झालंय भ्रष्टाचाराचं स्मारक. हा नागरिकांचा आवाज थांबणार नाही, तो प्रशासनाच्या दारात पोहोचणारच. हा आवाज विकत नाही, हा आवाज उठतो, कारण आम्ही आहोत I am citizen.